नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त मी असा कुरकुरीत डोसा बनवणार आहे, मस्त तांदूळ आणि उडीद डाळपासून बनवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी अशा या दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत इडलीसाठी आणि ते छोटी वाटी तरी उडीद डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही दा डाळ आणि तांदूळ पाच तास भिजत ठेवायचे आहेत. तर इकडे बघा, छोटी वाटी घेतलेली मी, तर छोटी वाटी डाळ आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आता तांदूळ. आणि मी हा तांदूळ रेशनचा घेतलेला आहे, बासमती वगैरे नाही घेतलेला, साधा तांदूळ घेतलेला आहे मी. तर बघा, मी आता तांदूळ भिजत ठेवलेले आहे आता, आणि आपण एक ते दीड इंच पाणी वरती ठेवलेलं आहे. आता हे साईडला ठेवायचं. आणि आता परत आपण जी डाळ घेतली उडीद डाळ, तर ही उडीद डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची. छान अशी चोळून घ्यायची तिला. त्याच्यावरचं जे डाळसुद्धा मी दोन पाण्याने धुवून घेते मस्त. तर बघा, मी डाळ आणि तांदूळ दोघे धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला कमीत कमी पाच तास त्यांना पाण्यातच भिजत ठेवायचे. त्याच्यावर आपण झाकण ठेवू. आता झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण पाच तासानंतरच बघू आता. तर बघा, इकडे मी आता तांदूळ आणि डाळ पाच तास अगोदर भिजत ठेवली होती. छान भिजलेले तांदूळ आणि उडीदची डाळ. आता आपण हे पाणी आता काढून घेऊ. तर दुसऱ्या पातेल्यात मी हे पाणी आता काढून घेते. परत अजून एक पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते तांदूळ. तर तसंच आता परत उडीदची जी डाळ आपण भिजत ठेवली होती ती बघा किती छान मस्त अशी टुम्म फुगलेली आहे. आता हे सुद्धा पाणी काढून घ्यायचं आहे.
अजून एक पाण्याने ते पण धुवून घेते मी स्वच्छ डाळ. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचे आता. तर आता आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ. आता मी अगोदर तांदूळ दळून घेते आणि थोडं थोडं पाणी पण टाकायचं त्याच्यामध्ये. तर बघा मी आता अशा प्रकारे सगळे तांदूळ दळून घेते. आता खूप छान असं बारीक झालेले मस्त. आता पूर्ण मी तांदूळ अशाच पद्धतीने दळून घेते. दळून घेतलेली आहेत. आता आपली जी राहिलेली डाळ आहे उडीद डाळ, तर ती पण आता आपण बारीक करून घेऊ. तर बघा आता डाळ सुद्धा मी या तांदूळच्या पिठामध्येच ॲड करणार आहे. तर आता डाळ सुद्धा मी पूर्ण अशीच दळून घेते. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण पीठ असं दळून घेतलेलं आहे मस्त. तांदळाचं आणि डाळीचं पीठ एकत्र क करून घ्यायचं आता व्यवस्थित. तर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा दहा ते पंधरा मिनटं झाले होते, मी पंधरा मिनटं झाकून ठेवलेलं होतं. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर बघा मी इकडे अर्धा चम्मचपेक्षा थोडं जास्त मीठ घेतलेलं आहे आणि आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा पण छान असा गरम झालेला आहे. आता आपण तव्याला थोडं अगोदर तेल लावून घेऊ आणि तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे. आणि तेल टाकले मी आणि आता तेल छान असं पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तुम्ही ब्रशच्या सहाय्याने पण लावू शकता. तर मी इथं चमचा घेतला, तर चमच्याच्या सहाय्याने लावते. तर छान असं गरम झालेलं आता आपण डोसा तयार करून घेऊ. जे पीठ आपण अगोदर घेतलं ते थोडं अजून परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता तव्यावर छान असा डोसा तयार करून घ्यायचा आहे.
तर मी गॅस कमी केलेला आहे, त्याच्यामुळे छान असा डोसा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता दोन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण पलटी करू. तर छान असा तयार झालेला आहे डोसा. आणि आता परत थोडंसं मी तेल लावून घेते. परत आता नॉर्मल एक मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर बघा डोसा तयार झालेला आहे. आणि आता त्याला मी अशी घडी करते त्याची आणि प्लेटमध्ये काढून घेते. तर आता मी पूर्ण डोसे अशाच प्रकारे काढून घेणार आहे. तर बघा मी पूर्ण डोसे आता अशाच पद्धतीने सगळे तयार करून घेते. तवा खूप गरम झालेला आहे, आता परत गॅस कमी करायचा आहे. पीठ छान असं तयार झालेलं आहे मस्त. डोसाही खूप छान तयार होतोय. तर आता पलटी करून घेतला होता मी बघा. आणि आता मी सगळे अशाच प्रकारे डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर खूप छान झालेले आहे डोसे मस्त, बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहे आपले मस्त डोसा कसा नंबर झालेला आहे. आणि कलरही बघा. तर आजच्या तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.